नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बऱ्याच वेळेस आपल्याला सर्दी झाल्यामुळे छातीमध्ये कफ जमा होतात आणि हे छातीमध्ये जमा झालेले कफ जे आहेत हे निघत नाहीत, तर हे सहजतेने निघून जावे यासाठी अत्यंत साधा सोपा घरगुती आणि नॅचरल उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे, ज्यामुळे जमा झालेले कफ सहजतेने मोकळे होऊन निघून तर जाणारच आहे, परंतु यामुळे छाती मोकळी होऊन सर्दीचा त्रास सहजतेने निघून जातो. आणि हा उपाय आपण लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच करू शकतो. यापासून कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होणार नाही, तर फायदा पूर्णपणे होणार आहे. कारण हा जो उपाय आहे हा उपाय अगदी जुनाट आहे व 100% फायदा देणारा आहे. तर यासाठी एका पात्रामध्ये 1 चमचा भरून साजूक तूप घ्या आणि याप्रमाणे ज्याप्रमाणे मी दाखवत आहे याप्रमाणे हे प्रथम गरम करून घ्यायचे आहे. याप्रमाणे हे छान गरम झाले की यामध्ये 1 चमचा भरून सेंधव मीठ टाकायचे आहे. सेंधव मीठ नसेल तर तुम्ही यासाठी काळ्या मिठाचा वापर करा आणि काळे मीठही नसेल तर यामध्ये आपण रोजचे खाण्याचे मीठ देखील वापरू शकतो, परंतु असेल तर यासाठी सेंधव मिठाचा म्हणजेच लाहोरी मिठाचा, उपवासाला जो मीठ वापरतो त्या मिठाचा वापर केल्यास जास्त फायदा होतो. तर याप्रमाणे हे तयार करून नॉर्मल गरम गरम असताना म्हणजे आपल्याला छातीला चटका लागू नये व व्यवस्थित शेक लागावा, म्हणजे आपल्याला स्किनला सहन होईल इतपत हे गरम असताना याने छातीला मसाज करायचे आहे व शांत झोपून घ्यायचे आहे. यामुळे सहजतेने छातीचा जो कफ जमा झालेला आहे हा मोकळा होतो व सर्दी खोकल्याचा त्रास सहजतेने यामुळे निघून जातो. ते देखील कुठल्याही साईड इफेक्टशिवाय इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळतो. अगदी एका वेळेसच्या वापराने लगेच फायदा जाणवेल. आणि जास्त त्रास असेल तर तुम्ही हा उपाय 3 दिवस करा किंवा दिवसभरातून 2 वेळेस केला तरी देखील चालेल. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.